जिल्हा कार्यकारिणीतून निष्ठावंत व जुने कार्यकर्त्यांना डावलल्याने संतापाची लाट. नमस्कार. तळोदा तालुक्यात भाजपच्या नव्या जिल्हा कार्यकारिणीत निष्ठावंत व जुने कार्यकर्ते वगळल्याने संतापाची लाट उसळली आहे. आमदार राजेश पाडवी यांनी प्रत्यक्ष शिफारस करूनही काही नावे यादीतून गायब झाली. त्यामुळे पक्षातील नाराजी आता उफाळून आली असून कार्यकर्त्यांमध्ये खदखद वाढली आहे. नव्या कार्यकारिणीतून माजी नगराध्यक्ष भरत माळी, जितेंद्र सूर्यवंशी, सुरेश माळी, भगवान माळी, संजय माळी, जगदीश परदेशी, ईश्वर पाडवी, नारायण ठाकरे, गोकुळ पवार, अनिता कलाल, जालंधर भोई यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची नावे वगळण्यात आली आहेत. हे कार्यकर्ते केवळ निवडणुकीपुरतेच नव्हे तर वर्षभर पक्षासाठी विविध उपक्रमात आघाडीवर असतात.
मी मागच्या पंधरा वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे व अनेक पदं भूषवली आहेत. मी <clears throat> जेव्हा भारतीय जनता पार्टीला उमेदवार भेटत होते अशा टायमाला उमेदवारी करून प पराभव स्वीकारलेला आहे. आता नवीनच जिल्हा कार्यकारिणी जाहीर झाली. या कार्यकारिणीत स्पेशल आम्हाला डावलण्यात आलेलं आहे असं माझे मत आहे. तरी आम्ही आमदार राजेश पाडवींसाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी सतत काम करत राहू.
जितेंद्र सूर्यवंशी यांनी विधानसभा निवडणुकीत प्रचार मोहिमेचे नियोजन, गावोगावी प्रचार यंत्रणा उभी करणे, प्रदीप मिश्रा यांच्या कार्यक्रमाचे आयोजन यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. तरीही त्यांना कार्यकारिणीतून वगळल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. मनमानी जास्त दिवस चालणार नाही, मेहनती लोकांना न्याय मिळालाच पाहिजे अशा पद्धतीच्या पोस्ट सोशल मीडियावर समर्थकांनी व्हायरल केल्या आहेत. त्यामुळे ही नाराजी जिल्हा पातळी पलीकडे जाऊन प्रदेश पातळीवरही पडसाद उमटवू शकते अशी चर्चा आता रंगली आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये मी कित्येक बावीस वर्षापासून काम करत आहे, पण भारतीय जनता पार्टीत सध्या मनमानी कारभार चालू आहे. हा मनमानी कारभार कुठेतरी थांबला पाहिजे आणि कुठेतरी याला फुल स्टॉप दिला गेला पाहिजे. गावातून लोकांची प्रतिक्रिया फार भारतीय जनता पार्टी विरुद्ध फार नाराजीची प्रतिक्रिया आहे आत्तापर्यंत. लोक आत्ता नवीन आलेले त्यांना जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर तुम्ही पदं देत आहेत आणि आमच्या सारखे निष्ठावान कार्यकर्त्यांना तुम्ही पदं आत्तापर्यंत दिले नाही आणि कोणत्या याच्यावर दिलेले तुम्ही पदं त्यांना, हा माझा सवाल आहे.
भा भाजपचे जुना कार्यकर्ता असून आज भाजप सत्तेत आहे, सदस्य अभियान राबवित आहे. आम्ही मात्र अशा काळात काम केले आहे ज्या काळात कोणी सदस्य बनत नव्हतं, उमेदवारी करत नव्हतं. अशा काळात आम्ही उमेदवारी केली आहे, लढलो आहे, पडलो आहेत आणि जिंकलो देखील आहेत.
माझी एकच विनंती आहे की भाजपने जुन्या कार्यकर्त्यांना बा विसरू नका विसरू नये, विश्वासात घेऊन काम करावं.
विश्वासात घेऊन काम करा.
भारतीय जनता पार्टीची जिल्हा कार्यकारिणी जाहीर झालेली आहे आणि ती जाहीर झाली आहे, त्यात काही आमची नावं नाही आहेत असं आज काही माध्यमात छापून आलेलं आहे. आणि मी तर अजून ती यादी काही बघितलेली नाही आहे की कोणाची नावं आहेत किंवा नाही आहेत, याच्याबद्दल मला काही माहीत नाही आहे. परंतु माध्यमातून वृत्तपत्र असतील, काही सोशल मीडिया असेल, या माध्यमातून असं आलेलं आहे की आमचा परिवार असेल, आम्ही नाराज आहोत किंवा आमचे समर्थक नाराज आहेत.
भारतीय जनता पक्ष कठीण काळामध्ये असताना ज्यावेळेस एक दोन सीट पण नाही येत होती त्यावेळेसपासून आम्ही पक्षासाठी अहोरात्र मेहनत करून वेळप्रसंगी स्लिप बॉय म्हणून पण काम केलेलं आहे. स्टेज ट्रॅक्टरवर स्टेजसुद्धा बनवलेला आहे. अशा कठीण काळामध्ये आम्ही पक्षाचे काम करून आम्हाला पाहिजे तसा वरिष्ठांकडून न्याय भेटत नाही. त्याच्यासाठी आमची विनंती आहे की वरिष्ठांनी कोणत्याही पदाची
वाटप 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 करतात.
जाय हां वाटप करत प्र प्रदेश सदस्यांची वाटप करत असताना प्रदेशाच्या वरिष्ठांनी अशा पद्धतीने काम केलं पाहिजे का जुने जे जाणकार लोक आहेत पक्षामध्ये, आम्ही लखन बतवाल, कांतीलाल टाटिया, डॉक्टर शशिकांतजी वाणी यांच्या नेतृत्वामध्ये भरपूर काम केलं आहे. जीवाचे अहोरात्र रान करून पक्ष वाढवण्यासाठी आम्ही मदत केली आहे. पक्षाला आज फार मोठ्या प्रमाणावर आवटी आहे, पण आवटी असताना जुन्या जाणकार लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे की जेणेकरून प्रत्येक पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्याला न्याय भेटला पाहिजे. आज तोंड पाहून काम करतायत तर ते योग्य नाही. आम्हाला पक्षाकडून वरिष्ठाकडून न्याय भेटला पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. आम्ही ज्या काळामध्ये पक्षाचे काम केलं, लोकांजवळ वाईटपणा घेऊन आज आमच्या कडून काही गोष्टी होतात, काही गोष्टी एखाद वेळा पक्षामध्ये नाही पण येत. आम्ही आम्ही दहा वेळा बोलवलं असेल तर समजा की आठ वेळा आलो असेल, पण आम्ही पक्षाचे काम आज पण निष्ठावंत पद्धतीने काम करतो आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचा लोभ नाही घेतला. आम्ही पुष्कळ वेळा जीवाचे रान करून लोकांचे तिरस्कार ऐकून आणि आम्ही पक्षाचे अहोरात्र काम करतो आहे. आम्हाला वरिष्ठांनी न्याय द्यावा हीच आमची पक्षाच्या वरिष्ठांकडे विनंती आहे. पक्षामध्ये काही लोक जे काम करतात तोंड पाहून तेवढ्यापुरतं येतात, ते तोंड पाहून कामं करतात, त्यांना पदं दिले जातात. तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कुठेतरी कोऑर्डिनेट कमिटी बसवली पाहिजे. त्या कमिटीद्वारे प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे. जे लोक पक्षामध्ये नगरसेवक पदं भोगलेले आहेत, त्यांच्यासाठी मेहनत घेतलेली आहे, त्यांना परत रिपीट करणं तर मग गरीब कार्यकर्त्यांना न्याय केव्हा भेटेल?
त्यांना न्याय भेटला पाहिजे. वरिष्ठांनी याच्यावर आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि जेणेकरून सर्वसाधारण कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे, हीच आमची वरिष्ठांकडे विनंती.
मी काही वृत्तपत्रांमध्ये सकाळी बातमी बघितली, सोशल मीडियाला बातम्या बघितल्या की भारतीय जनता पार्टीमध्ये नाराजी, काही पदाधिकाऱ्यांना पद मिळाले नाही, काही पदाधिकारी नाराज आहेत. पण असं काही नाही आहे. सगळ्यांना समाविष्ट करण्याची भूमिका पक्षाची आहे आणि यासाठी मान्य या विधानसभेचे आमदार राजेशदादा पाडवी यांनी पत्राद्वारे माशी जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ माळीकडे आपले काही मान्यवरांची नावं पाठवली आहेत आणि काही मान्यवरांची नावं प्रदेशासाठी पाठवली आहे. म्हणून असं काही नाराजी वगैरे नाही आहे. थोडासा रुसवा फुगवा असू शकतो, पण पक्षश्रेष्ठी पूर्ण दखल घेईल, पक्षश्रेष्ठी सगळ्यांना सामावून घेईल. आणि
राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे की अशा प्रकारे निष्ठावंत कार्यकर्त्यांची उपेक्षा झाल्यास संघटनेतील समर्पित कार्यकर्त्यांचा उत्साह कमी होऊन पक्षाची भक्कम रचना डळमळीत होऊ शकते. जिल्हा कार्यकारिणीत झालेल्या या निर्णयावरून तळोदा भाजपात नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. भरत माळी गटाच्या असंतोषामुळे आगामी निवडणुकांवर याचा परिणाम होणार का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे.